Audio Jungle. Audio Jungle.
सहा अवैध बायोडिझेल पंपांवर एलसीबीची धडक कारवाई. एकतीस हजार लिटर बायोडिझेलसह चौतीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत, नऊ जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मलकापूर व चिखली परिसरात अवैधरित्या चालवण्यात येणाऱ्या बायोडिझेल पंपांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धडक कारवाई करत सुमारे एकतीस हजार चारशे लिटर अवैध बायोडिझेल जप्त करून नऊ व्यावसायिकांवर गुन्हे दाखल केले आहेत. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तीस मार्चला स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने तयार करण्यात आलेल्या विविध स्वतंत्र पथकांनी विशेष मोहीम राबवून ही धडक कारवाई केली. चिखली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सचिन रामकृष्ण लोखंडे यांच्या किसान बायोडिझेल पंपावरून सुमारे सात हजार लिटर बायोडिझेलसह सात लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर चिखली तालुक्यातील खैरव येथील ज्ञानेश्वर काठोळे यांच्या काठोळे ट्रेडर्समधून चोवीसशे लिटर बायोडिझेलसह तीन लाख ब्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नफीस खान नासीर खान यांच्या नॅशनल हायवेवरील हॉटेल न्यू सहयोग लगत असलेल्या पंपावरून पंधरा हजार लिटर अवैध बायोडिझेलसह पंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर Malkapur M I D C police station अंतर्गत येणाऱ्या हेमंत काचकुरे व परमेश्वर वनारे यांच्या हॉटेल निसर्गच्या बाजूला असलेल्या पंपावरून चारशे पंचेचाळीस लिटर बायोडिझेलसह एक लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच मलकापूर येथील शेख जावेद शेख सलीम शेख जायद शेख रशीद यांच्या मालकीच्या दसरखेड शिवारातील पंपावरून सोळाशे दहा लिटर डिझेलसह तीनशे बासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच मोहम्मद जिया मोहम्मद युसुफ व गुरफान खान गोफार खान यांच्या दसरखेड शिवारातील हॉटेल अमनच्या बाजूला असलेल्या पंपावरून दोन हजार नऊशे पन्नास लिटर बायोडिझेलसह दोन लाख पंचाहत्तर हजारचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी या कारवायांमध्ये एकूण एकतीस हजार चारशे पाच लिटर अवैध बायोडिझेल, एकूण चौतीस लाख वीस हजार दोनशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत नऊ जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी अशोक लांडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक विलासकुमार सानप, आशिष चेचरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत जिंदवामर, सचिन कानडे, रवी मोरे तसेच पोलीस अंमलदार गुन्हे शाखा बुलढाणा यांच्या पथकाने पार पाडली आहे.